ईव्हीएममध्ये मतदान कोणाला होत आहे हे बाजूच्या रूममध्ये बसून पाहण्यात येते आणि ते नंतर मतदान दुसऱ्याला ट्रान्स्फर करण्यात येत आहे. यापूर्वीही असं झालंय आणि पुढेही होणार आहे, असा खळबळजनक दावा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी काल बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील आयोजित सभेत केलाय. ईव्हीएम मशीनमधील मतदानासंदर्भात विरोधी पक्षांची नेहमीच विरोधकाची भूमिका राहिली आहे. देशातील विरोधी पक्ष ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरने मतदान घेण्यासंदर्भात इच्छुक आहेत, परंतु आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात ईव्हीएम मशीन हे पूर्णपणे सुरक्षित असल्याचा केंद्र सरकारचा दावा आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.
इकडून घ्या ना, इकडून घ्या ना, इकडून घ्या ना सर. सगळ्यांना लागू द्या, खाली घ्या ना थोडंसं. थोडं खाली घ्या, थोडं खाली घ्या. आपण ईव्हीएम मशीनच्या संदर्भात किंवा मतदाना संदर्भात एक
मी पूर्ण पूर्व विदर्भात ज्यावेळेस दौरा केला तर 2 महिन्यापूर्वी तिथे सगळीकडे सांगितलं मी, कारण मला त्या ठिकाणी नागपूरलाच कळलं होतं असं असं. म्हणजे जर समजा ह्या इथे त्यांची रूम असेल, एक आपली अशी रूम असते ती, त्या रूममध्ये त्या ठिकाणी ती पूर्ण सगळं त्यांची ती यंत्रणा ठेवतात ते आणि सॅटेलाईटच्या माध्यमाद्वारे तुम्ही कोणाला मतदान करता हे कळतं आहे आणि मग ते कसं ट्रान्सफर करायचं ते. पण ते सगळीकडे करत नाही. ते ते काय करतात, ह्या भागात करणार, त्या भागात करणार, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. आणि सिद्ध झालं म्हणून त्या ठिकाणी आता लोकांनी आज मला सांगा ना की किरीट सोमय्याने जे काही केलं होतं, त्यांनी किरीट सोमय्याने ते कोर्टात गेला नंतर हे सांगितलं, म्हणजे आमच्या शिवसेना भवनमध्ये येऊन आम्हाला सर्वांना दाखवलं की हे किती खोटं आहे, हे किती खोटं आहे मशीन. आणि तोच आता म्हणतो की नाही हे चांगलं आहे.
म्हणजे मशीन हॅक केल्या जातील अशी
मशीन आहे. अहो तुम्ही आता तुमचा मोबाईल हॅक करतात, तुमच्या मोबाईलवर तुम्ही जर बोलायला लागले तर दुसरं कोणतरी ऐकतं. आणि हे पण सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आज सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे की जर समजा यांचा विजय होईल तर ह्या खोट्या नाट्यामुळे होईल, म्हणून याने ही मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आणले पाहिजे, हे सगळे लोक म्हणतात ते. आणि म्हणून बॅलेट पेपर असले पाहिजे हे सर्व पक्षांनी मान्य केलं आता, भारतीय जनता पार्टी सोडून. आणि त्याचा त्याचा विजय आहे, त्याच्यात खोटा विजय आहे म्हणून त्या ठिकाणी ते रद्द करत नाही.
पक्षांतर बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी
फालतू आहे तो, त्याला काय म्हणजे आता काय काहीतरी लोक करतात आणि करतात. आणि पक्षांना कशा काय त्याला काय केलं, त्याच्या अगेन्स्टमध्ये केसेस आहे सगळ्या, सगळ्या केसेस असताना सर तो किती वेळेस पक्ष बदलला मला माहिती आहे ना. माझ्याकडे दिल्लीमध्ये अनेक वेळेस यायचं, सुप्रीम कोर्टात गेले की माझ्याकडे यायचं दुपारी जेवायला, आणि त्याच्यानंतर मग बाकी अजून मी इकडे महाराष्ट्र मंत्री होतो त्यावेळेसही माझ्याकडे यायचा. हे सगळं मी पाहिलं किती वेळेस कुठं किती बदला केला. आणि भारतीय जनता पार्टीला हे असेच लोक पाहिजे.
आमची मागणी स्पष्ट आहे की बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे आणि ते लवकर गेले. तुम्ही आता यंत्रणा ताबडतोब सुरू करा. मुद्दाम ते यंत्रणा सुरू करत नाही अजून, कारण अभि टाईम का यायचा नाही सांग. परंतु हे सगळं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की सगळ्या, अहो म्हातारे कोणते, मला इथे दोन म्हाताऱ्यांनी सांगितलं, वयस्कर वृद्धांनी, साहेब <clears throat> इतकं तुम्ही करणार फिरणार, पण जर समजा हे नाही झालं, हे ईव्हीएम मशीन बंद नाही झाली तर म्हणजे हे परत खोटे नाटे लोक वर येतील म्हणे. तुम्ही बॅलेट पेपरवर द्या, आम्हाला समजतं की कुठं शिक्का मारायचा काय मारायचा. आणि हे नागरिक म्हणतात, पण हे मोदीजी काही करणार नाही.
बरं, मी सरकार.